आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
लेकीच्या जन्माआधीच वीर जवान शहीद. डिलिव्हरीसाठी सुट्टीवर आलेल्या प्रमोद जाधव यांचा अपघाती मृत्यू, सातारा जिल्हा शोकसागरात. सातारा जिल्ह्यातील आरेदरे परळी खोऱ्यातून हृदय पिळवटून टाकणारी घटना समोर आली असून देशसेवेसाठी सदैव तत्पर असलेल्या भारतीय सैन्य दलातील जवान प्रमोद परशुराम जाधव यांचं अपघाती निधन झालं आहे. पत्नीच्या डिलिव्हरीसाठी आठ दिवसांच्या सुट्टीवर गावी आलेल्या या जवानाला काळानं घाला घातला असून लेकीच्या जन्माआधीच काही तासात त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्यानं संपूर्ण सातारा जिल्हा शोक सागरात बुडाला आहे. भारतीय सैन्य दलात सिकंदराबाद, श्रीनगर इथं कार्यरत असलेले प्रमोद जाधव यांना आई नसल्यानं पत्नीच्या डिलिव्हरीसाठी ते विशेष सुट्टीवर गावी आले होते. दरम्यान वाडेफाटा इथं दुचाकीवरून जात असताना आयशर टेम्पोनं जोरदार धडक दिल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झाला. ही बातमी कळताच आरेदरे गावासह संपूर्ण परळी खोऱ्यात शोककळा पसरली आहे. या हृदयद्रावक घटनेचा कळस म्हणजे जन्म घेताच नवजात बालिकेला आपल्या पित्याचे अंत्यदर्शन घ्यावं लागलं. काही तासांपूर्वी जन्मलेल्या लेकीला पित्याच्या अंत्यविधीसाठी आणण्यात आले. तो क्षण पाहून उपस्थितांचे डोळे पाणावले, अनेकांना अश्रू अनावर झाले होते. वीर जवान प्रमोद जाधव यांच्या पश्चात वडील, पत्नी आणि नवजात मुलगी असा परिवार आहे. त्यांच्या पार्थिवावर जिल्हा प्रशासन व लष्करी विभागाकडून शासकीय मानवंदना देत जड अंतःकरणानं अखेरचा निरोप देण्यात आला आहे. यावेळी प्रशासनातील अधिकारी, माजी सैनिक, ग्रामस्थ व नातेवाईक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. देशसेवेसाठी सदैव तत्पर असलेल्या युवा जवानाच्या अकाली जाण्यानं संपूर्ण परळी खोरे व सातारा जिल्हा हळहळ व्यक्त करत आहे. वीर जवान प्रमोद जाधव यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.